PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
करमाळा तहसील कार्यालय कोमात तर पुरवठा विभागाचे तोतया कर्मचारी जोमात. वारंवार तक्रारी व बातम्या प्रसारित करूनही तहसीलदार यांचं तोतया कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यास टाळाटाळ. पुरवठा विभागातील भ्रष्टाचाराचे पुरावे तहसीलदारांच्या आदेशानं तोतया कर्मचारी सूरज कानगुडे व पानसांडे यांच्याकडून मिटवण्याचे प्रयत्न होत आहेत असा दाट संशय. तहसील कार्यालयाचे प्रमुख हे तहसीलदार आहेत की तोतया कर्मचारी हेच समजेना. तहसीलदार या तोतया कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करीत नाहीत याकडं आमदार, खासदार व जिल्हाधिकारी साहेब यांनी वेळीच लक्ष घालावं. अन्यथा एक दिवस असा येईल की करमाळा पुरवठा विभागाच्या भ्रष्टाचारामुळं व काळ्या बाजारात विकल्या जाणाऱ्या रेशन धान्यामुळं जनतेला धान्यापासून वंचित राहावं लागेल. आमदार साहेब, करमाळा तहसील कार्यालयाला झोपेचं सोंग घेणाऱ्या अधिकाऱ्यापासून व तोतया कर्मचाऱ्यांपासून वाचवा.
PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.